हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, आज मी चिकू चेरीसाठी बनवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू.
करतोय ही डॉल. इथं कोण जुजू करतोय? एलिफंट. इथं कोण जुजू करतोय? डॉल. आणि इथं कोण जुजू करतोय? कोण? गुलिया लाणी. <laughs> कसं जुजू करते तू? Hello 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 hello, कसं जुजू करतो? असं जुजू करणार. आणि हे सगळे जुजू करते सोफ्यावर. हा, तू सगळ्यांना जुजू करायला लावलंय असं. हा हा, पण दादू करतोय का जुजू तरी? दादू ऐकत नाही ना. हाय कर, चल से हाय. दादू हाय कर. फ्लँकीस इकडं बघून, इकडं बघून. कशा राग आपण मग जुजू करतो असं जुजू करतात त्याला. हम्म, सगळ्यांना जुजू करायला लावा, तुम्ही नका करू जुजू. हा, तुम्ही नका करू हा जुजू. अरे ती जुजू करती डॉल, जुजू करती ती तिची डॉल ती. हा दे लवकर चल. असा आगावपणा करतो मारतो, चालला घेऊन लगेच. आणि बाळा कुठे? बाळा हम्म हे दोन दोन बाळा, हे कोणाचे बाळा आणलेत तुम्ही? त्या बाळाचे आणलेत ना? तो बाळा माराल तुम्हाला मग मोठा झाल्यावर. हम्म कुठं कुठं जुजू करणार? इथं कर, इथं इथं ठेव. हा तिला असं करायचं. अच्छा ठीक आहे. एलिफंट पण एलिफंट तर पडायला लागलाय खाली. तुला करायचंय का जुजू? बरं नाही पडला, ठीक आहे. तुला करायचंय जुजू? तुला करायचंय का? इथं आमचा एलिफंट जुजू करतोय, डॉल जुजू करतीये. तुम्हाला करायचं का जुजू? करतोय ना तो पण जुजू करतोय. का फेकून देतीयस तू? का फेकून देतीयस? इथे मी घेतलेले आहेत पहा, बदाम घ्यायचे आहेत. हे आहेत भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया, काजू आहेत, शेंगदाणे आहेत. इथे घेतला आहे मखना, इथे अक्रोड आणि पिस्ता, इथे थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत. आता मी सर्व हे ना तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे आणि हे भाजून घेणार आहे. हे छान असं कुरकुरीत होईल असं भाजायचं आहे, थोडंसं थोडंसं तूप टाकून. अगदी कडवट करायचं नाही आहे. आणि फुटाणे ऑलरेडी आपले भाजलेले असतात, त्यामुळे डायरेक्ट मी टाकणार आहे ते मिक्स करून. चला अगोदर आपण हे सर्व भाजून घेऊयात. व्यवस्थित फ्राय करून घेते, एकदम लालसर किंवा एकदम असं डीप असं हे करायचं नाही आहे, कडवट होऊ शकतात हे ड्रायफ्रूट. हे अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे मी, छान असं परतून घ्यायचं आहे. मखना छान असं कुरकुरीत व्हायला पाहिजे असं आपण फ्राय करून घेणार आहोत. अजून थोडंसं हलकं भाजावं लागेल, छान असं क्रिस्पी होईल, होत आलेलं आहे पण असं. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घेणार आहेत मी. शेंगदाणे मी जास्त भाजत आहे, ॲक्च्युली एवढे लाडूला नाही टाकणार आहे, यातले निम्मेच टाकणार आहे.
आता मी सगळं भाजून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड होऊन देणार आहे, खूप गरम आहे. नंतर आपण मिक्सरमधून बारीक करणार आहोत. आता मी सगळं हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं हे सगळं, आता एकत्र करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही ना तीळ पण एकदम असं छान भाजून वगैरे तुम्ही तीळ घालू शकता. ॲक्च्युली मी आणायचं विसरली तीळ, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम घालेल मी. चला आता मी काय करते, थोडंसं तूप अगदी कोमट करते आणि त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे आणि गूळ आणि तूप ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आपण. गूळ आणि तूप एकत्र केलेलं आहे. छान आता हे मिक्स करून घेते मी. गूळ आणि तूप यामध्ये टाकलेलं आहे मी पहा. ते छान आता मिक्स करून घेते मी पटापट. तूप आणि गूळ टाकून मी असं केलं आहे. असे छोटे छोटे आता गोळे करून घेणार आहेत. हे झाले ड्रायफ्रूटचे लाडू तयार.
दादू कसा लाडू बनवला आईने? छान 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 छान. कसा आहे बाबू?